सर नमस्कार, आ- आमच्या चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. आपण बहुजन विकास मोर्चा ते फाउंडर प्रेसिडेंट आहात. आज धम्म प्रवर्तन दिवस हा अ, मोठ्या उत्साहात साजरा केला जातो. काय म्हणाल, काय सांगाल?
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी चौदा ऑक्टोबर एकोणीसशे छप्पन साली बौद्ध धम्माची दीक्षा घेऊन एक समाजामध्ये परिवर्तन आणण्याचं काम केलं. ज्या समाजा जो समाज दबलेला, कुचलेला, ज्या समाजाला तुडवलं, बडवलं, चिडवलं, नडवलं, अशा समाजाला बाबासाहेब आंबेडकरांनी बुद्ध बुद्ध धम्माची दीक्षा देऊन माणसामध्ये आणण्याचं काम बाबासाहेब आंबेडकरांनी केलं. एक नवीन जीवन बाबासाहेब आंबेडकरांनी त्या समाजाला दिलं. रंजले गांजलेल्या समाजाला नवीन जीवन देण्याचं काम बाबासाहेब आंबेडकरांनी केलं आणि म्हणून आज आम्ही दीक्षाभूमीवरती लाखोच्या संख्येनं इथं दरवर्षी येत असतो. आणि म्हणून आज धम्मचक्र प्रवर्तन दिनाच्या मी देशातील तमाम जनतेला आणि बौद्ध बांधवांना हार्दिक हार्दिक शुभेच्छा व्यक्त करतो आणि त्यांच्याकडून एकच अपेक्षा व्यक्त करतोय की बाबासाहेब आंबेडकर म्हणाले होते की मला भारत बौद्धमय करायचा आहे, हा देश बौद्धमय करण्याच्या दृष्टीनं वाटचाल करावी. इथं जातीच्या, धर्माच्या, पंथाच्या पुढे जाऊन बुद्धाचा विचार मांडण्याचं काम सर्व जातीमध्ये, सर्व धर्मामध्ये बौद्धांनी केलं पाहिजे, अशी मी सर्वांना आव्हान करतो. आणि परत एकदा सर्वांना धम्मचक्र प्रवर्तन दिनाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा देऊन मी मानाचा सप्रेम जय भीम करतो.